नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राचा भूगोल यावरील प्रश्न पाहणार आहोत. चला तर करूया सुरुवात. प्रश्न पहिला, महाराष्ट्रात उन्हाळ्यात सर्वात जास्त पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडतो? कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज तालुका व चंदगड तालुका. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रात सर्वाधिक वार्षिक पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडतो? सिंधुदुर्ग, आंबोली साडेसातशे सेंटीमीटर पडतो. प्रश्न तिसरा, वेरूळ अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? छत्रपती संभाजीनगर. प्रश्न चौथा प्रश्न चौथा प्रसिद्ध हिमरूशाली कोणत्या जिल्ह्यात आहेत? छत्रपती संभाजीनगर. प्रश्न पाचवा, लाकडी खेळणी बनवणे कोणत्या जिल्ह्यातील लघुउद्योग आहे? सावंतवाडी, सिंधुदुर्ग. प्रश्न सहावा, महाराष्ट्रात कळंब नावाचा तालुका कोणत्या दोन जिल्ह्यात आहे? धाराशिव व यवतमाळ. प्रश्न सातवा, महाराष्ट्रात कर्जत नावाचा तालुका कोणत्या दोन जिल्ह्यात आहे? रायगड व अहिल्यानगर. प्रश्न आठवा, महाराष्ट्रात सेलू नावाचा तालुका कोणत्या दोन जिल्ह्यात आहे? परभणी व वर्धा. प्रश्न नववा, म म्हैसमाळ लेणी व म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? छत्रपती संभाजीनगर. प्रश्न दहावा, खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? लातूर. प्रश्न अकरावा, अजिंठा लेण्यांचे प्रवेशद्वार कोणता जिल्हा आहे? जळगाव. प्रश्न बारावा, मुंबईची परसबाग नाशिक जिल्हा. प्रश्न तेरावा, महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा कोणता? गोंदिया. प्रश्न चौदावा, महाराष्ट्रात सर्वाधिक रेल्वे जाळे असणारा जिल्हा कोणता? सोलापूर. प्रश्न पंधरावा, मिरचीचे आगार चिली कॅपिटल नंदुरबार. प्रश्न सोळावा, महाराष्ट्रातील यादवांच्या काळातील भारताच्या राजधानीचा जिल्हा कोणता? छत्रपती संभाजीनगर. प्रश्न सतरावा, महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ एम I D सीची स्थापना कधी झाली? एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट, मुंबई. प्रश्न अठरावा, महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? एकोणीसशे पंच्याहत्तर, मुंबई. प्रश्न नंबर एकोणीस, Mahatma Jyotiba Phule research and training institute महाज्योतीची स्थापना कधी झाली? दोन हजार एकोणीस. मुख्यालय सुरुवातीला पुणे तर दोन हजार वीसमध्ये मुख्यालय नागपूर येथे हलविले. प्रश्न विसावा, महाराष्ट्रातील तिसरे पाणथळ क्षेत्र ठाणे खाडी क्षेत्र. प्रश्न एकवीस, गणपतीपुळे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी. प्रश्न बावीस, नारळ संशोधन केंद्र कोठे आहे? भाट्ये. प्रश्न तेवीस, कान्होजी आंग्रे यांचे स्मारक कोठे आहे? अलिबाग. प्रश्न नंबर चोवीस, भारताचे प्रवेशद्वार कोणते व कधी बांधण्यात आले? गेटवे ऑफ इंडिया, मुंबई, एकोणीसशे अकरा साली बांधण्यात आले. प्रश्न नंबर पंचवीस, महाराष्ट्रातील सर्वाधिक महानगरपालिका असणारा जिल्हा कोणता? ठाणे. प्रश्न नंबर सव्वीस, महाराष्ट्र राज्य अभियांत्रिकी संशोधन संस्था मेरी कोठे आहे? नाशिक. प्रश्न सत्तावीस, तात्या टोपे यांचे जन्मगाव कोणते? येवले, नाशिक. प्रश्न अठ्ठावीस, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जन्मगाव कोणते? भगूर, नाशिक. प्रश्न एकोणतीस, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? पांझरा नदीकाठी. प्रश्न नंबर तीस, बालक्रांतिकारक शिरीषकुमार घोष यांचे स्मारक कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार. प्रश्न नंबर एकतीस, खानदेशाची काशी म्हणून प्रसिद्ध ठिकाण कोणते? प्रकाशे, नंदुरबार.
प्रश्न नंबर बत्तीस, प्राचीन मांडू घराण्याच्या राजधानीचे ठिकाण कोणते? तोरणमाळ. प्रश्न नंबर तेहतीस, देशातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या ठिकाणी स्थापन झाला? प्रवरानगर, अहिल्यानगर. प्रश्न नंबर चौतीस, संत ज्ञानेश्वर यांनी ज्ञानेश्वरी कोणत्या ठिकाणी सांगितली? नेवासे येथे पैस खांबापाशी, अहिल्यानगर. प्रश्न पस्तीस, शनिशिंगणापूर प्रसिद्ध मंदिर कोणत्या तालुक्यात आहे? नेवासे, अहिल्यानगर. प्रश्न नंबर छत्तीस, थोर समाजसेवक अण्णा हजारे यांचे मूळ गाव कोणते? राळेगण सिद्धी, पारनेर, अहिल्यानगर. प्रश्न सदोतीस, सेनापती बापट यांची जन्मभूमी कोणती? पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. प्रश्न अडोतीस, राष्ट्रीय एड्स अनुसंधान संस्था नारी कोठे आहे? भोसरी, पुणे. प्रश्न एकोणचाळीस, भीमा नदीचा उगम कोठे होतो? भीमाशंकर, पुणे. प्रश्न नंबर चाळीस, संत ज्ञानेश्वर यांनी समाधी कोठे घेतली? आळंदी, पुणे. प्रश्न एक्केचाळीस, संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थळ कोणते? देहू, पुणे. प्रश्न बेचाळीस, हुतात्मा राजगुरू यांचे जन्मस्थान कोणते? राजगुरुनगर, पुणे. प्रश्न नंबर बेचाळीस, लॉईड धरण कोणत्या नदीवर आहे? नीरा नदीची उपनदी वेळवंडी नदीवर आहे. प्रश्न चव्वेचाळीस, समर्थ रामदास स्वामी यांची समाधी कोठे आहे? सज्जनगड, सातारा. प्रश्न नंबर पंचेचाळीस, मांगर हे पहिले मधाचे गाव कोठे आहे? महाबळेश्वर, सातारा. प्रश्न नंबर शेहेचाळीस, पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण कोणी विकसित केले? जॉन चेसन. प्रश्न नंबर सत्तेचाळीस, यशवंतराव चव्हाण यांची समाधी कोठे आहे? कराड, सातारा. प्रश्न नंबर अठ्ठेचाळीस, प्रतापगडाची उभारणी शिवरायांनी कधी केली? सोळाशे छप्पन्न साली. प्रश्न नंबर एकोणपन्नास, सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? कृष्णा नदीकाठी. प्रश्न नंबर पन्नास, पंढरपूर शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? भीमा नदीकाठी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.